मी एकनाथ महाराजांची जिवंत असताना सुद्धा दर्शन घेतलं. रतन महाराजांसंग पायी फिरलो. चुना खडी, पहिले खडे होते चुना, ते गोळा करून दिला, ते चुना भाजून दिला, मठाला दिला. 3 मजली इमारत सासुऱ्याला चुन्यात बांधलेली, त्यात मी संघ रतन महाराजांच्या पायी फिरायला. रतन महाराजांनी पंढरपूरला जागा घेतली, तिथं मी स्वतः रजिस्टर साक्षात जिथं तिथं आळंदीला जिथं तिथं माझे साक्षात. आणि 78ला जे हे संस्थान रजिस्ट्रेशन केलं औरंगाबाद, त्यावेळेस आपलं धर्मादाय आयुक्त ऑफिस इथं नव्हतं. हां, क्रांती चौकात आता बी तिथं मोठं ऑफिस आहे शिवाजी पुतळ्याच्या पलीकडून. हं. तिथं जाऊन आम्ही ट्रस्ट करून आणलं. देवदास महाराज खराटे, तोंडे जनार्दन, तुळशीराम तात्या भोवे, रतन महाराज चौघ. आणि तिथं फक्त मी संस्थांचा आता डायरेक्टर आहे. 1 ते 2 सह्या आहेत माझ्या. विमान ईट भारी सगळ्याला माहिती असावं. सगळ्या सह्या म्हणजे त्या सुशननं केल्यात आणि त्याच्या बाप सचिव होता आधी रामराव भोसलेने केल्या. आणि रतन महाराजानं मला शपथ घातली मोहनगिरवाडीमध्ये, माझा भाऊन मी होतो, मी सह्या केल्यात म्हणा. काय म्हणले ते, लक्ष आलं का तुमच्या? मी सह्या केल्या म्हणा, तुळशीरामजी तुम्ही सह्या केल्या म्हणा, तुमच्या सह्या मी केल्यात. अशा खोट्या सह्या तेव्हापासून रतन महाराजांनी केल्या. एकही ठरावावर माझी सही नाही, एकही ठराव वाचून दाखवलं नाही, केलं नाही. आणि मदतीला मी स्वतः माझे बोरफडी गावातून कोटीवर देणगी आतापर्यंत आम्ही दिली. तर ते रतन महाराज म्हणले, तुम्ही एकही रुपया देणगी दिली नाही, तुमच्याकडे काय पुरावा आहे, असं कधी खोटं बोलतात, तुम्हाला खोटं बोलायचं सवय, असे रतन महाराज बोलले बरं का. आणि माझी एक आणि विनंती, शासनाला विनंती कळकळीची, आमच्या एकनाथ महाराजांची देखभाल करण्यासाठी आमच्या हरिभक्तपरायण केशव महाराज हे गीतेच पाहिजे असावेत. 3 ते 4 त्यांनी बदलले, ते उत्तराधिकारी गुन्हे बदलले, ते दुसरे एक ते तिकडे आंबेजोगाई चालू तिथलं एक बदललं, सगळे हे बदलीच आलेत. त्यांचं नुसतं ते काय म्हणतात तुम्ही ब्लॅक काय म्हणतात ते, हां ते केलं त्या सुशन, राजन आणि बांबू त्या तिघांनी जाऊन रतन महाराजाला पंढरपूरच्या मठात हानमार केली. केसाला धक्का लागू नये इतक्या तळमळीचा मी भक्त एकनाथ महाराजांचा, रतन बाबाचा. त्यांनी हानमार केली, हानमार. आणि ते तसं करून काय शब्द बोललो मी, ते तसं करून त्यांच्याकडून दाब घेऊन ते आळंदीचा मठ ते राजांच्या नावावर घेतला. आणि सर आणखी एक, सुशनला गाडी, 2 मोटरसायकली, राजांना गाडी, 2 मोटरसायकली, बांबूला गाडी, 2 मोटरसायकली. आमच्या इथली आशाबाई राम कुटे आणि आशाबाई राम भोसले मुलगी त्यांची आहे का, त्यांना बांगला बांधून हे रतन महाराजांनी करते. नारवाडीला 20 एकर जमीन घेतली, ती त्यांच्या नावावर केली, त्या भोसलेच्या विहीर खाणली आणि 20 कोटीचा भ्रष्टाचार. हे 20 कोटीचा भ्रष्टाचार त्याची चौकशी खसून चौकशी झाली पाहिजे अशी शासनाला आणि एकनाथ बाबा आणि एकनाथ बाबा शासनाला जरा परवानगी द्या की आमच्या गीते महाराजाला आमच्या सर्व भाविकाला न्याय द्या म्हणून. एकनाथ बाबा न्याय द्या. 750 गावाचा संबंध आहे, त्यात 200 गावाची भरपूर देणगी. पंढरपूरच्या मठात जर गेलं आम्हाला असं आमच्या खोली नाव बोर्ड पाहिजे त्या तिकडे बसावं लागतं आणि दुसऱ्याच लोक बसते त्यांच्याकडून एकाकडून हजार हजार 500-500 रुपये घेते आणि आम्ही असं बाहेर बसतो. आम्हाला लघवी संडास असलं तुम्हाला नाही, आम्हाला देत नाही त्या त्या लोकाला, भ्रष्टाचार लोकाला, पैशावाल्याला. असे आमची कळकळीची विनंती शासनाला, कलेक्टर साहेब तुम्ही आम्हाला न्याय द्या, नसता आम्ही इथं सुद्धा रस्ता रोको करू, आंदोलन करू, मोर्चे काढू, पण हे भ्रष्टाचार चौकशी झाली पाहिजे कलेक्टर साहेब. आता दमलो कलेक्टर साहेब, एकनाथ बाबा, एकनाथ बाबा दमलो आता.
न्याय झाला पाहिजे. सचिवची हकालपट्टी झालीच पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त झालाच पाहिजे. हे कलेक्टर साहेबांनी नाही केलं तर आम्ही आंदोलन सुरू करणार आहेत आणि हजारो माणसं आम्ही जेलमध्ये गेलो तर हरकत नाही. हा भ्रष्टाचार मुक्त झालाच पाहिजे. सचिव जिल्हा परिषदचा शिक्षक.